नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar YouTube news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आमच्या गाडीला एका ट्रकने मुद्दामून डॅश मारण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे गाडीला पूर्ण एका बाजूने त्यांनी घासत नेलं आणि आम्ही तर सुखरूप राहिलो, पण गाडी पूर्ण त्याच्यामध्ये गाडीचं नुकसान झालं. पण जनतेचा आशीर्वाद आणि या सगळ्या प्रेमामुळे आज मी सुरक्षित आहे. कुठलीही काळजी करू नये. याच्यामध्ये घातपात आहे की काय आहे ते पोलीस त्याला चौकशी करतील अशी आम्ही त्या पद्धतीची तक्रार दिलेली आहे.
मध्ये जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आमच्या सर्व ग्राहकांना व हितचिंतकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अथर्व मंगल कार्यालय अँड मल्टीपर्पज हॉल, तसेच गुरुकृपा मंगल कार्यालय अँड मल्टीपर्पज हॉल. प्रशस्त हॉल, भव्य स्टेज, भोजन हॉल, पार्किंगची सोय, पॅकेज सिस्टीम. पत्ता झरे खुरसंडी रोड, पारेकरवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. रेवणगाव विटा खानापूर रोड, वेताळ गुरुफाटा, रेवणगाव, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. शुभेच्छुक प्रोप्रायटर विलास तात्या मुळीक. भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. तीर्थक्षेत्र श्री वेताळ गुरु मंदिर, रेवणगाव, बेलवाडी, वेताळ गुरु बाल उद्यान पार्क. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. सर्व भाविक भक्तांना गुढीपाडवा व म्हसोबा यात्रेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बनपुरी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी लिमिटेड, बनपुरी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली यांच्या वतीने गुढीपाडवा व म्हसोबा यात्रेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक Agatrao Vithoba Mane, chairman, Shahaji Kondiba Pukale, vice chairman, Anil Shamrao Evale, secretary. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. बनपुरी गावचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवस्थान बनपुरी या जागृत देवस्थानच्या यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, मित्रमंडळी, पाहुणे मंडळी, महिला भगिनी यांचे सहर्ष स्वागत व यात्रेसाठी व गुढीपाडव्यानिमित्त हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक भारत जगन्नाथ वाघमारे, माननीय सरपंच, RPI तालुका अध्यक्ष आटपाडी, मुक्काम पोस्ट बनपुरी, तालुका आटपाडी. संपर्क 9423809804. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. बनपुरी गावचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवस्थान बनपुरी या जागृत देवस्थानच्या यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, मित्रमंडळी, पाहुणे मंडळी, महिला भगिनी यांचे सहर्ष स्वागत व यात्रेसाठी व गुढीपाडव्यानिमित्त हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक लोकनियुक्त सरपंच माननीय दीपक भैया बापूसाहेब देशमुख. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा नवीन वर्षाच्या व श्री म्हसोबा देवाच्या यात्रेच्या सर्वांना पावणे परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री हैबतराव जयवंत पावणे, MA B.Ed., Sangli जिल्हा परिषदेचे सन 2020-21चा जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त, तालुका सचिव, सांगली जिल्हा स्काउट विभाग, योग शिक्षक, प्रवचनकार व समालोचक, पात्र पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद शाळा गळवेवाडी. संपर्क 9860810787.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्याच्या व म्हसोबा यात्रेच्या सर्व ग्राहकांना व हितचिंतकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Jyotirling medical and general stores, Banpuri, proprietor Dattatray Janardan Kale. संपर्क 9423026896 आणि 9588688897. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. सर्व भक्तांना गुढीपाडवा व म्हसोबा यात्रेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक KT fire service, Sai Mandir Chowk, Atpadi, Bhivghat road, Atpadi, ST stand road, Atpadi, proprietor Chiranjeev Kedar Takle. संपर्क 9156040402. श्री किरण टकले. संपर्क 9561569421. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. श्री म्हसोबा प्रसन्न बनपुरी गावचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवस्थान बनपुरी या जागृत देवस्थानच्या यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, मित्रमंडळी, पाहुणे मंडळी, महिला भगिनी यांचे सहर्ष स्वागत व यात्रेसाठी व गुढीपाडव्यानिमित्त हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक महेश कृष्णा वायदंडे, शेळी, मेंढी व जनावर व्यापारी, मुक्काम पोस्ट बनपुरी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. संपर्क 7709925494. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. श्री म्हसोबा यात्रेच्या व गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक नक्षत्र ट्रॅव्हल्स, प्रोप्रायटर शंकर शेठ मोरे. संपर्क 9768059777. आटपाडी ते Bhayandar daily service via Kharsundi. Jayraj petroleum, Bhivghat road, Atpadi. आमच्याकडे सर्व प्रकारचे सोने व चांदीचे दागिने तयार व ऑर्डर प्रमाणे मिळण्याचे एकमेव ठिकाण PM jewellers. दर्जा, शुद्धता आणि विश्वासाचा. प्रोप्रायटर नंदकुमार मरगळे शेठ. संपर्क 9977002366. सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या PM jewellers तर्फे हार्दिक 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 शुभेच्छा. पत्ता दौंडे कलेक्शन शेजारी, कॉलेज रोड, आटपाडी. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्याच्या सर्व ग्राहकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक PM jewellers. दर्जा, शुद्धता व विश्वासाचा. प्रोप्रायटर नंदकुमार मरगळे शेठ. संपर्क 9977002366. सिद्धनाथ पिक्चर टॉकीजच्या समोर, दौंडे कलेक्शन शेजारी, कॉलेज रोड, आटपाडी. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. बनपुरी गावचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवस्थान बनपुरी या जागृत देवस्थानच्या यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, मित्रमंडळी, पाहुणे मंडळी, महिला भगिनी यांचे सहर्ष स्वागत व यात्रेसाठी व गुढीपाडव्यानिमित्त हार्दिक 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 शुभेच्छा. श्री श्याम दुग्धालय अँड आईस फॅक्टरी, श्री सद्गुरू संत बाळूमामा मंदिर शेजारी, खरसुंडी रोड, बनपुरी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. प्रोप्रायटर श्री श्याम दुग्धालय, proprietor Sanjay Shamrao Padalkar, general manager, Banpuri. शुभेच्छुक पडळकर उद्योग समूह, बनपुरी.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्याच्या व म्हसोबा यात्रेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कुमार सोहम हैबतराव पावणे, तालुक्याची राजधानी बनपुरीचा टिंग्या अर्थात कुमार सोहम हैबतराव पावणे. सलग तिन्ही परीक्षेत दैदिप्यमान यश संपादित. सांगली जिल्हा स्कॉलरशिप परीक्षा गुणवत्ता यादीत निवड. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश. सातारा सैनिक स्कूल परीक्षेत निवड. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आमच्या सर्व ग्राहकांना व हितचिंतकांना गुढीपाडव्याच्या व म्हसोबा यात्रेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री कृष्णा ॲटो गॅरेज. आमच्याकडे हिरो होंडा, बजाज, TVS व इतर सर्व टू व्हीलरचे ॲटो पार्ट मिळतील व रिपेअर करून मिळेल. प्रोप्रायटर सागर यमगर. संपर्क 8766805973. बनपुरी, तडवळे रोड, बनपुरी. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त आमच्या सर्व ग्राहकांना व हितचिंतकांना हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक विजय कृषी उद्योग, साई मंदिरजवळ, भिवघाट, आटपाडी रोड, आटपाडी. आमच्या शाखा आटपाडी, बनपुरी, कोळे, नाझरे. प्रोप्रायटर श्री दादासाहेब शंकर मरगळे व श्री विजय दादासाहेब मरगळे. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांची औषधे व खते, बी बियाणे मिळतील.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा व बनपुरी गावचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवस्थान बनपुरी या जागृत देवस्थानाच्या यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, मित्रमंडळी, पाहुणे मंडळी, महिला भगिनी यांचे सहर्ष स्वागत व यात्रेसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय डेप्युटी सरपंच श्री विकास शामराव सुकळे.